मध्ये एक आरोप केलेला तुळजापूरमध्ये की भाजपनं आमचं घर फोडलं असं आहे का जयश्री वैदी ह्या काही वयाने लहान नाहीत की त्याच्यामध्ये कोणीतरी त्यांना काहीतरी चुकीचं मार्गदर्शन केलं खूप दिवस विचार मंथन कार्यकर्त्यांवर बैठक असं करत करत करतच त्यांनी निर्णय केला आणि विशाल पाटलांचा काय दावा आहे का की ते भविष्यात येणार नाहीये आहे त्यावेळेला काय म्हणायचं राजकारणामध्ये काही सांगायचं काही आवश्यकता नसते त्यामुळे त्यांनी घर फोडलं असं म्हणत असताना त्या ते असं म्हणतायत की जयश्रीबाईंना काही कळत नाही आणि त्यां ते बी जे आले तर ते बीजेपीच्या जे वगैरे आले नाहीये काँग्रेसने त्यांना पक्षातून काढलं बाकीच्या ठिकाणी पक्षातून काढलं की निवडणुका झाल्या की महिन्याभरात परत घेण्याची व्यवस्था आहे त्यांना परत घेण्याचं काही नाव नाही आणि प्रामुख्याने विधानसभेला सुद्धा त्यांचा क्लेम होता तो डावलला गेला मग त्यांना असं वाटलं की काँग्रेसमध्ये म्हणजे समजा त्यांच्या एका वाक्यावर गदाळ उठवण्याचा प्रयत्न झाला की काँग्रेसने आम्हाला काय दिलं काँग्रेसने काय नाही दिलं तर बहिणींचं आधी काय काय दिलं याबद्दल ते म्हणणंच नाही जग जाहीरच आहे घरामध्ये होते बहिणींचा मुद्दा असा आहे की आज मी हा सगळा मदन भाऊ नंतर गट घेऊन मार्गक्रमण कशी करू यांना जर तुम्ही काही देत नसाल मलाच पक्षातून बाहेर काढलं असा तो जे सर्वसामान्य माणसाला नीट माहिती आहे विशाल पाटलांचं लोकसभेमध्ये विजयी कसे झाले हे काय मी तुम्हाला जाहीरपणे सांगू शकत नाही ती एक लॉटरी होती बाय फ्लूक ते आले मग मागच्या वेळेला पण यायला पाहिजे होते प्रत्येक वेळेला काही परिस्थिती बदलते ज्या वेळेला बदल ती बदलली ती त्यांच्या फेवर मध्ये गेली पण त्यांनी त्यांनी म्हणजे जवळजवळ विशाल पाटलांचं गेल्या काही दिवसात चाललेलं आहे की मी अपक्ष निवडून आलो म्हणजे मी काही राजा झालो हो। सगळ्या विषयावर मार्गदर्शन करायला ते मोकळे झाले प्रत्येक विषयावर ते टिप्पणी करतात स्वतंत्र आहे पण तुम्ही विचारलेला प्रश्नाचं उत्तर असं की आम्ही काही घर मी नाही त्यांचा आरोप आहे पक्ष एक स्वातंत्र्य आहे आरोप करण्याचं काही म्हणण्याचं पण त्याच्यात काही तथ्य नाही